अतिवृष्टीमुळे सीना नदीनं रौद्ररूप धारण केलं आणि जिल्ह्यातील 38 गावांना पुराचा वेढा पडला. यात TIRHE परिसरात देखील हाहाकार उडाला. लोकांना स्थलांतरित करावं लागलं.
अहिल्यानगर, धाराशिव तसंच सोलापूर जिल्ह्यात करमाळा, मोहोळ, माढा इथं झालेल्या अतिवृष्टीमुळं सीना नदीनं अक्षरशः रौद्ररूप धारण केलं. याचा मोठा फटका नदीकाठच्या गावांना बसला. शेती, घरदारं पाण्यात गेली. पुराच्या पाण्यानं पुरता वेढा दिला. काही ठिकाणी जीवितहानी देखील झाली. उत्तर सोलापूर तालुकाही पूरस्थितीच्या तडाख्यात सापडला. TIRHE परिसरात सीना नदीचा कहर दिसून आला. इथल्या पुलापर्यंत पाण्याचा मोठा प्रवाह लागला. जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी अशी स्थिती निर्माण झाली. TIRHE, पाथरी, शिवणी, डोणगाव, तेलगाव अशी गावं सर्वाधिक प्रभावित झाली. शेतातील उभी पिकं पाण्याखाली गेली. शेत शिवारांना तळ्याचं स्वरूप आलं. घराघरातून पाणी शिरल्यानं संसार उघड्यावर आले. जीवनावश्यक वस्तू पुराच्या पाण्यानं नाहीशा झाल्या. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीत प्रशासन यंत्रणा नियोजनानुसार कामाला लागली. जीवितहानी होऊ नये याला प्राधान्य देण्यात आलं. दरम्यान TIRHE, पाथरी, शिवणी, डोणगाव, तेलगाव इथल्या ग्रामस्थांना वळसंकर हायस्कूल तसंच BMIT college इथं स्थलांतरित करण्यात आलं. नैसर्गिक आपत्तीत मदतीसाठी सामाजिक संस्था, संघटना पुढं सरसावल्या. इकडं स्थलांतरित लोकांच्या जेवणाची सोय माजी आमदार दिलीप माने यांच्या पुढाकारातून करण्यात आली. पूर परिस्थितीनं कोणत्या प्रसंगाला तोंड द्यावं लागलं याची कैफियत गावकऱ्यांनी मांडली.
मी आमचं गाव हराळवाडी, मोहोळ तालुका. आजपर्यंत मी जन्मल्यापासून एवढा महापूर आला नाही आणि कधी बघितला बी नाही. इतकं नुकसान झालं की शेतकरी एकदम आतोनात इतकं नुकसान झालं की शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही. आज इतकी तारंबळ झाले, लाईट नाही, दुसरी गोष्ट कुठं जाता येत नाही, दवाखाना नाही, काय नाही. आणि शेतकरी इतका मोठा म्हणजे आज एवढं मोठा पूल बांधला तरी या पुलाला पाणी आलं. इतका म्हणजे इतका नुकसान झालं, अख्ख्या घराने पाणी आहेत आणि शेतकऱ्याची गुरं म्हणा काय म्हणा सगळी उपाशी आहे ती शेतकऱ्यांना आणि सगळ्या गावाला येडा घातलाय पाण्याने. त्याच्यामुळं आणि आजपर्यंत इतका मोठा पाऊस मी जन्मून 48 वर्ष झाले एवढा मोठा पाऊसच बघितला नव्हता.
TIRHE गावामध्ये जे पाणी आलं आहे हे सगळी चूक ह्या नॅशनल हायवेला चूक आहे. या ठिकाणी जर असले दोन ब्रिज सोडले असते मोठे तर ही पाणी मागच गेलं असतं अगोदर. आज या जे नदीपात्रातून पाणी जातं आहे तेवढंच पाणी गेलं, बाकीचं पाणी सगळं इतर क्षेत्रात गेलं. आज प्रत्येक शेतकऱ्याचं 10-10 20-20 एकर ऊस, 5-5 एकर कांदा सगळं पाण्याखाली गेलं आहे. जनावराला वैरण नाही, काय नाही, कुठं बांधायची? आणि या महापुरात साप एवढे मोठे आले ते एवढं लोकांना अडचण आहे. त्याच्यामुळं आमचं गावसुद्धा सगळं जवळजवळ 30% पाण्यात गेले.
आणि ह्याला जबाबदार व्यक्ती कोणीसुद्धा येत नाही.
नदीला तिराला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. त्या पुरामध्ये काय झालेलं आहे की शिवनी पाती रस्ता, शिवनी रस्ता आणि पाती रस्ता या इथे उड्डाणपूल केलेला आहे, पण तो उड्डाणपूल पर्यायी उड्डाणपूल त्याला पर्यायी मार्ग केलेला नाही. त्यामुळं आज पुरामध्ये लोकांची भयानक अडचण झाली आहे. इकडला भाग इकडला झाला, दोन्ही भाग वेगवेगळे झाले आहेत गावाचे. लोकांना पर्यायी रस्ताच नाही आता वरून सोलापूर जाणे किंवा इतर जाणे ठिकाणी जाणे.
जे शिवणी, तालुका उत्तर सोलापूर या गावचा नागरिक आहे. माझं पूर्ण गाव पूर्ण येड्यात पडले. आज माझ्या गावामध्ये फक्त 52 लोक राहिलेत असं मी ऐकालो. आम्ही पहिलं इथं आलो यांच्याकडं, म्हणजे या शाळेमध्ये आम्ही शिफ्ट झालो, पण आमची घरं पूर्ण ज्वारी असो, गहू असो, काही असो, प्रत्येक जणाचं तेवढंच नुकसान आहे. ज्या ठिकाणी माझं घर आहे त्या ठिकाणी मी असं विचार केला की बाबा मी इथं दुसऱ्या घरात नेऊन ठेवीन सामान, पण त्याचंच घर बुडलं आहे तर माझं बी सामान बुडलं, त्याचंही सामान बुडलं. असं इतकं नुकसान झालं आहे आमचं की आमची जी लेकरं आहेत ना सध्या आम्ही आणले तिथं, काही 1.5 वर्षाचं असेल, काही 1.25 वर्षाचं असेल, अशी लेकरंसुद्धा आम्ही घेऊन पाटील साहेब वास्तव आहे आमचं. आणि आम्ही आज 3 दिवस झालं की आम्हाला आम्ही सगळ्यांना सांगायला लागलो की बाबा मी एक थोडा जबाबदारी माणूस होतो, मला असं वाटलं की बाबा चला आम्ही पहिलं एवढ्या छाती इतक्या पाण्यातनं आमच्या मुली माझी सूनच अशी मी अशी धरून आम्ही काढलं पाण्यातनं.
सीना नदीला जो महापूर आला त्यानं जिल्ह्यात प्रकोप निर्माण केला. आता यातून मार्ग काढण्यासाठी सर्व स्तरांवर वेगानं प्रयत्न होताना दिसत आहेत.